माउंट लिट्रा झी स्कूलमध्ये एअर शो. पुसद येथील माउंट लिट्रा झी स्कूलमध्ये एअर शो अतिशय उत्साहाने नामदार माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्तगुणांना वाव मिळावे, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा, त्यांच्या बुद्धीला चालना मिळावी हा उदात्त ध्येय डोळ्यासमोर ठेवून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विक्रम गट्टानी, उपाध्यक्ष अमर आसेगावकर, सचिव संदीप जिल्हेवार, कोषाध्यक्ष रवी गट्टानी, संचालक भागवत चिद्दरवार, शक्ती आसेगावकर व सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ओमप्रकाश गवई व विद्यार्थी संचानी गणेश वंदना यांनी गणेश वंदना गायली. अमोल भालेराव यांच्या संगीत शिक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये भरतनाट्यम हा नृत्य प्रकार अतिशय चांगल्या प्रकारे सादर करण्यात आले, तर इतरही अनेक उत्कृष्ट नृत्य सादर करण्यात आले. एअर शो या कार्यक्रमामध्ये helicopters, rockets, aerobatic, robotic मॉडेलचे प्रदर्शन करण्यात आले. वार्षिक क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती महाराष्ट्र राज्याचे उद्योग राज्यमंत्री माननीय इंद्रनील मनोहरभाऊ नाईक प्रमुख अतिथी म्हणून, त्यांच्यासोबत हर्षवर्धन बीजे, पोलीस उपविभागीय अधीक्षक अधिकारी पुसद, डॉक्टर पंकज जयस्वाल, निखिल चिदरवार, विजय जाधव, संजय राठोड, सुशीला आवटे, अमित बोजेवार, शीतल कुमार वानखेडे, भगवानदास गट्टानी, पुष्पाताई गट्टानी, दीनानाथ बियानी, अशोक बियानी, प्रीती गट्टानी, रुक्मिणी आसेगावकर, नीता जिल्हेवार, देवी चिद्दरवार, किरण गट्टानी, अश्विनी जिल्हेवार, अतुबुद्दीन खतीब, सचिव गादेवार, धनंजय सोनी, कौस्तुभ धुमाळे, विक्रांत जिल्हेवार आणि इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप जिल्हेवार यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्रसिंग चव्हाण, शाळा समन्वयक सुशील दीक्षित, प्रशासन अधिकारी नेहा सोळंकी, सर्व क्रीडा प्रशिक्षक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्वांनी मिळून परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आकाश खंदारे, शाहिस्ता फरहीन, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नेहा सोळंकी यांनी मांडले. पालकांच्या उपस्थितीमध्ये तसेच मान्यवरांना वेगवेगळे जे गिफ्ट देण्यात आले ते देखील एक वेगळ्या आगळ्या प्रकारचे असून सर्वांनाच काहीतरी बोध घेणारे होते. यावेळी पालकांसोबतच पत्रकार मंडळी उपस्थित होते. तसेच वेगवेगळे कुस्तीचे प्रकार, नृत्याचे प्रकार, तबला वाद्यक हे सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी दाखवल्यामुळे पालकवर्ग उत्साहित होऊन आनंदविभोर झाले होते. आलेल्या प्रेक्षकांमध्ये झी माउंट लिट्रा स्कूल ही स्कूल सर्वच अष्टपैलू व्यक्तिमत्व मुलांचं, विद्यार्थ्यांचं कसं घडवते हे पाहून त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना या शाळेत टाकल्याचा अभिमान वाटत होता. काहीतरी वेगळं आगळं मुलं शिकतायत आणि आपल्या पुसदचंही नाव उद्या नॅशनल, इंटरनॅशनल या जागी झळकवतील अशी आशा यावेळेस पालकवर्गातून बोलण्यात आली. इनसाईट स्टोरी यांनी हे कव्हरेज घेऊन तिथे उपस्थित राहून हा आनंद स्वतःच्या डोळ्यांनी पाहून अत्यंत स्कूलच्या पूर्ण टीमचे तसेच आयोजकांचे मनापासून कौतुक केले. हा एअर शो पाहून खरंच खूप अभिमान वाटला की पुसदमध्ये देखील अशी शाळा आहे जी विद्यार्थ्यांना अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी प्रयत्न करते. अशाच आपल्या इतरही बातम्या प्रकाशित करण्यासाठी व आमच्या चॅनलवर देखील दाखवण्यासाठी आम्हाला नक्कीच संपर्क करा. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा इनसाईट स्टोरीकडून आपल्या सर्व बातम्या तसेच वेगळ्या गोष्टी प्रकाशित करण्यासाठी नेहमीच तत्पर राहीन. धन्यवाद. इनसाईट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.